अजंठा येथील शुभम पेट्रोल पंपावरून त्रेचाळीस लाखांचा ट्रक चोरीला. जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर असलेला शुभम पेट्रोल पंप येथून शेख अन्सारी जमीद अब्दुल हक यांच्या मालकीचा सोळा चाकी अशोक लेलँड कंपनीचा गाडी अंदाजे त्रेचाळीस लाख रुपये किमतीचा ट्रक एम एच वीस जी सी पस्तीस शहात्तर रविवार दिनांक चार सकाळी चोरीला गेला. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक या पेट्रोल पंपावर नेहमीप्रमाणे उभा करून चालक इम्रान शेख इक्बाल हे घरी गेले. चालक इम्रान शेख इक्बाल हे नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजता पेट्रोल पंपावर उभा केलेला ट्रक पाहायला गेले असता त्यांना तेथे ट्रक दिसला नाही. त्यामुळे त्यांनी तातडीने गाली गाडी मालकाला आपला ट्रक पेट्रोल पंपावर नसल्याचे कळविले. वाहन मालक व चालक यांनी सुरुवातीला दिवसभर ट्रकचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ट्रक सापडला नाही. शेवटी अजिंठा पोलीस ठाण्यात मालकाच्या फिर्यादीवरून ट्रक चोरीला गेल्याची तक्रार दाखल करून गुन्हा नोंदविण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल अक्रम पठाण व विकास लोखंडे करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी मझहर खान पठाण, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.